नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली दीडशे क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर आवक आलेली चोवीसशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सातशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली एकवीसशे तीन क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड जात आहे लोकल आवक आलेली दोनशे ब्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सहा सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती किल्ले धारूर जात आहे लोकल आवक आलेली दोनशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार एकशे पंचावन्न रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे छप्पन रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरना जात आहे लोकल आवक आलेली एकोणावीसशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली चारशे ऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पाथर्डी जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आलेली पाचशे क्विंटलची. किमान दर भेटले सात सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तरी शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.